पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तरी निमित्त एसटीचा अनोखा उपक्रम. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तरी निमित्त महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एक अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तरी निमित्त राज्यातील प्रमुख पंचाहत्तर एस टी बस स्थानकांवर मोफत वाचनालय उभारण्यात येणार, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. तेवीस अधिकाऱ्यांचा भारतीय प्रशासकीय सेवेत जाण्याचा मार्ग मोकळा. राज्यातील अनेक अधिकाऱ्यांना दिवाळी भेट. महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या बढती संदर्भात मोठा निर्णय घेण्यात आला. तेवीस अधिकाऱ्यांचा भारतीय प्रशासकीय सेवेत जाण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, अशी माहिती मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून देण्यात येणारी मदत पुरेशी नाही, शरद पवार यांचं वक्तव्य. मराठवाड्यासह राज्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोकळ्या हातांनी मदत करण्याची राज्य सरकारची दानत नाही. त्यामुळे आमच्या पक्षाला आज राज्यभरात काळी दिवाळी साजरी करण्याचा निर्णय घ्यावा लागला. सरकारची फसवाफसवी सुरू, उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या मराठवाडा व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी उद्धव ठाकरे यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात एक लाख तातडीने जमा करा व कर्जमुक्ती करा, उद्धव ठाकरे यांची मागणी. सरकारची फसवाफसवी सुरू आहे. जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत या सरकारला आपण सोडायचं नाही, उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पक्षाकडून दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळीनिमित्त दादरच्या शिवाजी पार्क येथे दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. आज दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी ह्या दीपोत्सवाचे उद्घाटन. यावर्षी देखील राज ठाकरे यांच्याकडून दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. तर उद्घाटनादरम्यान ठाकरे बंधू एकाच मंचावर.